ब्लॉग चांगला आहे, बघा, एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट म्हणजे लोकांना पण शेअर करा, त्यांना पण पाहू द्या. अमोल, अरे आपल्याला ब्लॉग काढायचा, थांब.
गाडी.
आजचा ब्लॉग फक्त आणि फक्त अमोल स्पेशल.
म्हणून ना बधीर राहिला.
तू रिकवर नाही कर, तू रिकवर वय मग आण. मग जाऊ डोळं चेक करायला. अरे माझ्या बरोबर असं नाही दिसत त्याला, फक्त हे दाखव.
हा. शिनाल ना.
आल्या.
हे काढ, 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 काढ. इकडं पाय, इकडं.
तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आम्ही आलेलो आहे <laughs> शेळ्यांना गायांना चारा काढायला. आमचा एक जण गाडी घेऊन तिकून येतोय. आम्ही हा अमोल आणि मी इकून आलोय, कारण तिकून गाडीला जागा होती, आम्ही इकून पावलवाटणे आलोय. आता आम्ही तोडणार आहे हा चारा. कुठे चारा? हे बांबू, बांबू, हा हा तिकडे, हा हा. I am sorry, I am extremely sorry. हा चारा नाही, हे बांबूची लागवड आहे.
बांबूची नाही,
बांबू नाही, काय आलं ना? हा अद्रक, अद्रक, सॉरी, अद्रक, अद्रक नाही.
अद्रक म्हणते, अद्रक.
अरे मला हे वाटते हळकुंड.
हा मग सांग त्यांना, ये दिस is the हळकुंड.
जाऊ दे, आसन ते आसन, काय काय ना आपल्याला. हा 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 बांबू.
बांबूची, ही बांबूची शेती आहे.
दुसरी गोष्ट हे असं काय म्हणते याला, हा सुबाबळ. ही सुबाबळ आहे आखी, ही तोडायची थोडी मला मला शेळ्यांना ह्या लागन. आणि हे पुढं काय गिनी गावात ना? हा नाही ना, उसाचं कोणतं हे?
नाही नाही, ऊसाच आहे. हा
नाही नाही, आला दीपा, दीपा, दीपा पण तिकून आलाय.
गांजा आहे ना, ते दाखव ना, ते दाखव.
आणि हा हे काय आला दीपा, दीपा आला का? अरे वा, आला आमचा शाहरुख खान, ए सुलतान.
ही शेती काची माहिती का? हळदीची आणि बांबूची. ते बाई, काय होत तेवढी त्या मोकळ्या.
तर आम्ही तिघ चाललो गिनी गावात. गिनी गावात मारू नको आमल्या मला. गिनी गावात काढाय चाललो.
कोणी इकडे
दोन इळे कोणतं काय ताट दीपा हे का इकडचं? हा ना,
नाही नाही, गावात कवळ येळा बी तुला कोणता चालेल सांग.
ठीक आहे. आता हे गिनी गावात कापतीन. आता हे दोन जण इथं गिनी गावात कापित आहेत. आपण हसू बाबळ तोडू तवर.
तुमच्या माणसाला माहित झालं, माणसं काय गावातच नाही ठेवून.
आता आहे ना पाऊस पण भरपूर सुरू झालेला आहे, अजून काय याचं कापणं होत नाहीये. तुम्ही बघा, हे एक म्हणजे डोंगर बिंगर आहे ना फुल भरलेले, डायरेक्ट फुल पाऊस चालू आहे इकडं. आता आहे ना फुल पाऊस सुरू झालाय. हे गेले तिकडे पेंड्या बांधायला, मी बसलो इकडं. त्यांना कळालं की आता मी व्हिडिओ चालू केली, त्यामुळे तिकडून ते मला शिव्या गाळे करून राहिले. हा बा, एक इकडे, एक इथं कोपऱ्यात आहे. हा बाबा एक इकडे, हा बा एक इथं कोपऱ्यात आहे. आता भरपूर पाऊस सुरू झालाय. मी ना काय करतो, यांचं पहिलं बांधून झालं का मग तुम्हाला दाखवतो की पाऊस वगैरे नंतर आम्ही कसं चाललोय आणि कुठं चाललोय. ठीक आहे ना. आता हे एकूण मला शिळीगाळे करू राहिले, मग मी तुम्हाला ऐकत नाही काय नाही. तो की बाराची जनता आहे. हा आमल्या तर पका मा पका डोक्यात घुसला, मी हा इळा घेतो त्याच्या मुंडीच कापून टाकणार मी आता. तर तिकडून बोलता तुम्हाला ऐकत थांबा. या बाई हे ना हा आंबल्या काहीतरी बोलला बरं का. आता हा दीपा तरी शांत बसलाय. हा आहे ना, हा आंबल्या आहे ना, आंबल्या तवा कसा आरडा ते आहे का ते कष्टाळ पोरे. आता आता गाया अशा जोगतीन. अरे बाप, नुसते दूध घ्यायचे. घे 35 लिटर, घे 40 लिटर डायरेक्ट जागे हो. आले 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 आले, थांबा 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 थांबा. आले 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 जनता आले. 2 मिनिटात थांबा तुम्ही. आले आला या आला पठ्ठ्या आला, हा एक आवा आला.
या बाटल्या या बा.
यांच्या सोबत आलो मग आका पस्तावा आला मला. आबा हा मला केस विचारतो, अक्षरशः पाऊस पाणी आख्या पर याच्यामध्ये गेलाय इथं.
अमोल, अरे लय पाऊस चालू आहे बघ. येऊ घरी बाय.
इथं हा बा, पाऊस पा पाऊस पा, हा पाऊस पाऊस हा, पाऊस सगळं दिसला.
तुला मामी म्हटली होती जर्किंग.
आहा आ थंडी वाजती. उहू, लाला.
ते काय ब्लॉक टाकणार आहे का ते?
काय हा घे, विचारून घे ना, विचारून घे ना.
पेंटाला जड होणार आहे.
लालाचे बोकंड द्यायचे आता, सारखे सारखे द्यायचे, हा, नाटक नाही करायची. याला खै रे तिकडे तो गावात तसंच राहिला आणायचं.
असं दे रे, आणताय बरोबर जाऊ ते खूप मस्त आहे की.
पेंड खरंच लय जड होणार
रामकृष्ण
याला मी काय म्हटलं, आपण काय करू मस्त की फिरायला जाऊ ना कुठं तरी.
लाल्या, अरे मोबाईल पाणी पकड.
इकडे कर ना लाल्या.
हा घ्या ना.
अरे आम्ही नदीला पोहायला गेलो बरं का.
नाही का आता आम्ही
लाल्या, असं काही नको करू.
घेतले, आता आम्ही घेतला चारा. हे दोघं दोघा जणांनी पण घेतलेत 5-5 6-6 पेंड्या. आपण घेतल्या 5 पेंड्या. हा नाही 8 नाही घेतल्या, मी ते सारख्याच घेतल्या. कसं आहे ना, लई बेकार जीवन आहे माझं लई. तिकडे <laughs> इकडे ये, इकडं नाही नाही, इकडे मित्रांना टाइम द्या, घरी टाइम द्या, शेळ्यांना चारा काढा.
हा ये लाल्या. घरी आलो या बाई, चारा व्हायला दोघं बिल किती आहे. अरे नाही ना लाल्या, मित्रांक आले, मित्र मला कामाला बिल किती आहे.
हा मित्रांकडे आले का यांची हौशी नवशी पूर्ण करा.
हा
माझा आका पाय गेला रे आमल्या खाली पार. अरे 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 मा पाय गेला रे.
मी चाललोय दीपाच्या पायावर पाय ठेवून.
तू दीपाच्या पाया पाठवून गेलाय, मी नवीन पावलट काढली, माझा हात गेला रे. पार ना असलं पार मामुळे तुमचं पार सगळं.
तू तर म्हटलं सुटत नाही.
नाही, सुट्टी नाही.
पकड.
एवढं वाहून वाहून मला म्हणतो नाचलं सगळं.
ऐक ना, ए मैं तेरे लिए नाची दे ना.
नाची.
आवर ना लाल्या, लाल्या आवर ना.
अरे हेच बाकी राहिले दिवस पाय दीप्या काय दिवस आणली आणि पाय माव
आईला.
आले मेरे जानम.
आले भूता मतलब ना दुल्हा आता फुलटना.
मग आपल्याला फिरवतो
पुढे निघू दे, थांब.
आम्ही फुल गाडीवर बसलेले. ये ना अमोल, पुढे ये ना.
आरती गाडीला फास्ट आहे.
आमचं आसन आहे, ही अमोलची गाडी आहे. अमोलची गाडी पळाली. मी फुल टाटाला घाबरलो. ये ना, अमोल.
व्यवस्थित बस.
पाऊस चालू आहे ना? हा, तिकडे पाऊस चालू आहे.
हा आला का नाही?
जाऊ का बना. माझा चारा आणि अमोलचा चारा मध्ये चालला.
अरे तो काही दोन काय आला नाही, तो एक दोन काय असं गाडी मा गाडी असते बाबा.
हा?
हा तो एक दोन काय असतं गाडी मा गाडी असते म्हणलं अशी.
कोणती? हा मग माग माग आहे असं का बाबा विचारूच ना.
हे तुला खरं सांगितलं आपण पण दर दर हाणला असतं बरं.
हा जरा अरे रोज आपण रोज सोबत चारायला,
रोज रोज प्युअर ताजा चारा.
आपण रोज चारायला सोबत असतो. शिवाय रोज चाऱ्या सोबत राहून सुद्धा आपण रोज फिरते असतो नाही का?
हा हा ये मग.
आज काय अमोलची गाय, उद्या काय आपल्या, मग काय माझ्या, शिवाय चारायला पण सोबत डायरेक्ट
हा सोबतच
रोज गाव नाही का?
फार टाईट होई झाले असतं टाईट.
तीन तीन येडे आणि तीन चालले तगडे.
पण आल्या सांगतो गाय आहे ना, पण आपण एवढं गाय सुद्धा जास्त घेतले असतं कारण की तुला चारा तेवढा असता ना.
हा गाया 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 घेतल्या असताना
हा
बाबा आमचा बांधाचा पाळा चोरून
हा चुरून
मनाई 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 माजला काय तू?
चाललेला आहे. मस्ती आली काय? का रे आमचा काय तुला मस्ती आली तुला?
हा
म्हणजे मी गाडी थांबव रे साईडला घे. कोयता कुठे आपला?
झालं होतो का?
इळे इळे घेतलं का? इळे
घेतले घेतले तू चौकात.
इळे
ओके एवढी घेतले.
नाही नाही बरं का. ए, मस्त आली तुला. ए, मस्ती आली का तुझ्या?
ऐ, माजला का?
खाली गाडी घे.
हा लाल्या लाल्या चड्डीत राह, चड्डी चड्डी काढील चड्डी.
याचा मुलगा कापितो आज. मुंडकच घे. मस्ती आली का? ते आयला आमचा चाळ तुला आमची गाडी घेऊन पळून आला इथं.
आपल्याला आवडायची सुद्धा आपल्याला.
नाही नाही त्याला आडायचे, त्याला ना त्याला आडायशिवाय त्याला होत नाही. त्याचा कंठ नाहीये. अरे या आंब्याचा कंठ नाहीये. अरे अरे साऊंड साऊंड
अरे जरा द्या जाऊ. लाल्या लाल्या द्या लाल्या
म्हातारी का
येतोय ऍक्टिव्ह.
सरक सरक.
म्हातारी का. आणि या ठिकाणी आम्ही गावात एंट्री केलेली आहे आता. आमचा कारखान्याचा चौक. पहिली गोष्ट तर आपल्या रोड का एंट्री झाली. हे आमचं गाव,
गाव नाही रोड रस्ता दाखव रस्ता.
अमोलची गाडी इलेक्ट्रिक. माझा स्वभावाचा पाळा नीट जाऊ दे बर का.
हा
आ, मम्मी! चारा आला चारा.
व्हिडिओ गाडी देते. ओमकार बाळा, असं ओरडत नाही जाऊ.
टाक्या रस्त्याने ओढत आली तुझं. आख्या रस्त्याने आड.
अबाय वरती वरती गेलो, ये म्हणे चारा काढायचा.
आणि अखेरोनी आड झालं, याला काय सांग रे तू. वरती नाही ये बाय, खोटं बोलतोय हा. इकडं कर, माझ्या कर, मी बोलतो.
मी काय सांगू, मी
तिकडे कर ना तू, त्याच्या कर ना.
नाही नाही नाही, माझ्या कर.
नाही दाखवणार चारा घे.
हा खोटं बोलतोय. काय झालं, आम्ही चारायला चाललो होतो.
अरे मला घेता येणार नाही, तू घे.
नाही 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 नाही, चारा तोच घेणार आहे.
ना. तोच घेणार आहे, तोच घे.
मी तुला याच्यासाठी बोलवलं, हा खोटं बोलतोय. चाऱ्याला आम्ही चाललो होतो.
काय खोटं बोललो मी?
याला काय म्हणलं?
इथं इथं म्हटलं होता काही करा, मला इथं उतरा.
हा, त्याला काय म्हणलं, कसं बांधायला ना तिथे गेलो गावात
आम्ही गाडीच नाही थांबवली, म्हटलं निघवा.
सुबाबळ.
ना, म्हणलं आलाय ना तो ओके म्हणून.
इकडं कर. खोटं बोलतोय हा पोर, खोटं.
आहे ना किती माव किती आठ आखी त्यात.
आणि सगळ्या रस्त्याने आड चाललाय, मी गावात आणलं, मी गावात आणलं.
हा आवर काढ बरोबर.
वजा.
तर अशा तऱ्हेने आपला छोटा होता, जास्त काही नव्हता, कारण अमोल ते आले होते म्हणून आपण हा छोटासा मिनी ब्लॉग केला. आपला चारा पण आलेला आहे, ठीक आहे ना. आपल्या शाळ्यावर, शाळा कुठे, हा शाळा तिकडे गेलेत. त्याच्यामुळे ना करीत जाऊ आपण, असं करीत जाऊ हळूहळू. मला आपल्याला काय कोणाशी घेणं देणं नाही. मला माहिती आहे लोक भरपूर, आता मी पण आता व्हिडिओ काढतो कारण मला आवडतं, मी काढतो. पण काय माहिती का, लोक आहे ना लई विटंबना करता मागं. म्हणजे कसं, हे काय काय करते, व्हिडिओ काढते, काय करते, याला काय आकली का, हे काय याड्यावाने करते. पण शेवटी कसं माहिती का, आपल्याला लोकांना माहितीसोबत आपल्याला त्यांना मनोरंजन पण करायचं आहे. जाऊ दे, आज लोकांना काय वाटतं, काय घेणं पडलंय मला. मला मागं नावं ठेवी त्यात, कोण मागं शिवीगाळ करते, माझ्या आईला आवडतं, मी करतो. काय मला लोकांना काय घेणं पडले, लोक काही म्हणू, मला घ्यायला पडत नाही. ओमकार पाचपुते आता इथून पुढे काय व्हिडिओ काढणार, काय यूट्यूबला सोडणार, आणि तुम्ही बघा. मी काही वेडवाकडे काय बोलत नाही काय नाही, मी फक्त तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतो. इथून पुढे मी तेच करणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जास्त काय बोलत नाही काय नाही, कारण मला संध्याकाळी ड्युटी आहे, नाईट ड्युटी आहे मला. जास्त काय बोलतो लई टाईम होऊन जाईल त्याला, तर जास्त काय बोलत नाही काय नाही. तुम्ही बघा, चांगलं आहे. कारण आम्ही ना गेलो चारा आणायला, भरपूर हसी मजाक आहे, भरपूर काय काय आहे बघा तुम्ही. आणि पहिली गोष्ट म्हणजे आम्ही तिघं जण आहे. मी मागं ब्लॉग काढला, कळसेश्वरला म्हणजे गेलतो ना त्यावेळेस ब्लॉग काढला, तर आमच्यातल्या एकाच्या घरी भांडणं लागली. काय तर म्हणे, काय म्हणे तुझं पोर कुठं जाते, काय हसतंय, काय व्हिडिओ काढतंय, त्यांच्या घरी भांडणं लागले. लोक आहे ना लय लय भांगारे, काड्या काढतात लोकांच्या घरी ना, काडी टाका, घरी भांडण लागते, असं काही करून द्या. त्यांना सांग, असं करीत नका जाऊ.
जास्त काय बोलत नाही, काय नाही, इथंच थांबतो. वाटला ब्लॉग चांगला आहे, वाटला काय ब्लॉग चांगला आहे तुम्हाला, तुम्हाला चांगलं वाटणार आहे. ब्लॉग चांगला आहे, बघा, एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट म्हणजे लोकांना पण शेअर करा, त्यांना पण पाहू द्या. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.